मस्त पाणी आहे बघ.
तर इथे ना हर्षेश पप्पा गेले होते आमच्या इथे वायगाव इथे नदीला मोठाचा मोठा पूर आलेला आहे आणि तो पण 4 वर्षाच्या नंतर पूर आलेला आहे. तर इतकं भयंकर पाणी होतं ना, तर खरंच खूप छान वाटलं 4 वर्षाच्या नंतर पूर आल्याच्या नंतर. तरी बघा हर्षेश पप्पा गेले होते, पण ते काही बोललेच नाही, तर कारण की ना पाण्याचा आवाज लय धब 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 आवाज येत होता. तर खूप छान वाटलं पाणी आल्याच्या नंतर. हे बघा किती मस्त असं पाणी वाहत आहे. तर चला मग, आज आमच्या गावाला 4 वर्षाच्या नंतर पूर आलेला आहे नदीला, तर खरंच खूप भारी वाटलं. तुमच्या गावाच्या नदीला पूर आला का नाही तर कमेंट्स करून नक्की सांगा. चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब, कमेंट्स नक्कीच करा.
पाण्याची दैन मिटली बाय पण आपल्या गावच्या आता. बरं भक्कम पाणी झालं.
झाला पुरा.
हम्म.
चेक झाला पुरा.
शेत काय टकाटक झालं लगे. माशा काय वाटलं, माशा काय दिसणार नाही पण आता एक बी.
आपलं पाणी नाही.
माशा कुठे झालं ते ना?
क्वार्टर.
त्या तिथं का?
बरोबर व्यवस्थित दिलं दिलं तसं.
हो.
एक धरलं कोपऱ्याला जाळा लावला होता लंब.
हा.
पळलं तरी लोक असे.
हा, पहिले का.
रातचं वाढ पाणी.
हा.
रातचं वाढ ना अजून.
हा, वाढू शकतो ना पाऊस पडत.